नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी आज व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की तुम्हाला तर माहिती आहे, मी एकदम नॅचरल म्हणजे जी परिस्थिती तसे व्हिडिओ मी वावरातले टाकत असते. तर मला आज म्हणजे लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिला हा व्हिडिओ पहा, नंतर मी सांगते. तर पाहिलं ना, तर रात्रीचं इतक्या घराजवळ हे जनावरं येतात, म्हणजे बाहेर पडणं तर मुश्किल आहे. रात्रीचे पाणी देणं किंवा भरणे बिरणे करणं तर इतकं अवघड झालं आहे शेतकऱ्यांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज 5 ते 6 वर्ष झालेत आम्हाला नाही बाजरी पेरता येत, नाही ज्वारी, नाही हरभरा, नाही मूग, म्हणजे धान्यच करता येत नाही. गहू, सोयाबीन आणि कांदे लावतो. तर ज्वारी पण विकत खायची, बाजरी पण विकत खायची, कारण हे डुकरं इतकी टोळी झाली त्यांची, जवळजवळ 30-35 असते, जास्ती असते, पण तरी पण मी सांगते. आता रात्रीच डुकरं पार घरापर्यंत एकदम याच्यापर्यंत आले होते, तर जवळजवळ तेच 25-30 तरी डुकरं असतात. तरी पलीकडल्या साईडला अंधार आहे, ते माझ्या मोबाईलची जरा गॅरंटी कमी येते, क्लॅरिटी जरा कमी, त्याच्यामुळं ते दिसत नव्हते. पण इतका शेतकऱ्यांना वैताग झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जितका शेअर करता येईल तितका करा, कारण की हा व्हिडिओ कमीत कमी कोणते पालकमंत्री, मुख्यमंत्री किंवा ज्यांच्यापर्यंत पोचेल आणि आपल्याला काहीतरी सहायता भेटेल. कारण इतका असं झालं आहे की 35 रुपये किलो बाजरी झाली. 35 रुपये बाजरी का किलो झाली? कारण का शेतकऱ्यांना पिकवताच येणार नाही ना. बाजरी पेरली का ती बाजरी येऊनच देत नाहीत. आता आमच्या जवळजवळ यांच्या एवढं पंचक्रोशीत कुठंच बाजरी बघायला भेटणार नाही. आणि इतकं अवघड झालं आहे की मका पण पेरता येत नाही गुराढोरांना, कारण मका पेरली का का रात्रीचीच ते सगळी उकरूनच खात्यात, उगायचाच प्रश्न येत नाही, तर यायचा तर विषयच नाही. आता सगळे शेतकरी काय करतात, ते गवत लावतात, तर ते गवत काय गुरांना काही योग्य नाही आहे खाण्यास, पण आता नाईलाज म्हणून आता खाऊ घालावं लागतं आहे ते. आणि व्हिडिओ मी याच्यासाठी काढून राहिले की हा व्हिडिओ इतका याच्यापर्यंत जाईल की सरकारपर्यंत जाऊन आपल्याला काहीतरी इच्छा एवढीच आहे, मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने बोलते की आम्हाला काहीतरी सोय करा किंवा काहीतरी याची व्यवस्था करा की आम्हाला आज धान्यच जर पिकवता येत नाही तर शेतीचं कसं आहे, संकटावर संकट. एकतर आता अतिवृष्टी झाली, म्हणजे इतका पाऊस झाला तर त्याच्यातून कुठं उजगारण्याचं डुकरांचं तर आता समज कसं पण आम्ही हे करतो, तर आता म्हणे बिबट्या सुटल्या. तर आता काल परवा दिवशीच आमच्या एका वस्तीवर शेरडा खाल्ल्यात. आता बरेच ठिकाणी आपण न्यूज बघतो, व्हिडिओ बघतो का याचे 10 वर्षाचं लेकरू नेले, 5 वर्षाचं लेकरू नेले. आज त्या आईबापावर किंवा त्यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती असन, आज खेळता लोळते लेकरं जर असं व्हायचं म्हटल्यावर कसं करा ना विचार तुम्ही. आज शेतकऱ्यांनी म्हणजे कष्ट तर कष्ट, एकतर एकामागं एक पाऊस आहेच, हे जनावरांचा वैताग आहेच, म्हणजे काय कोणत्या कोणत्या संकटांना शेतकऱ्यांनी सामोरं जावं तेच समजाना नाही. का वन विभागाला किंवा काहीतरी तुम्ही काही का होईना आमची काहीतरी सोय करायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना जर धान्य पिकवता नाही तुमच्यापर्यंत कसं काय येणार. आज जर शेतकरीच विकत जर धान्य खायचं आहे, बरं कुठंच नसल्यावर शेतकरी तरी कुठून विकत घेणार. कालांतराने आता पहिलं होतं शहरामध्ये की शहरामध्ये गेलं तर आपण डुकरं हे कचरा बिचरा खाताना पाहायचो, पण आता अशी परिस्थिती झाली का जनावरं दिसतात नगरमध्ये, भिंगार या सिटीमध्ये गेलं का गाया बैल म्हणजे असे गुरंढोरं दिसतात ते कचरा बिचरा खाताना, आणि डुकरं शेतामध्ये माल खात्यात. म्हणजे हे आता उलटंच झाल्यावानी झाले का गुरंढोरांना ते हे खावं लागतंय आणि डुकरं आमचं पीक खात्यात. आणि असं आहे का अजिबात म्हणजे अजिबात पीक येऊ देत नाहीत, कारण आमच्या शेजारी आता बाजरी तर कुणी पेरतच नाहीत, कारण येतच नाही तर त्याला खर्च चुकत नाही, त्याला बिबारण चुकत नाही, त्याला नांगरं डोंगरं चुकत नाही. जर एवढा खर्च करून जर भेटतच नाही काही, त्याच्यामुळं आज मी म्हणते 5-6 वर्ष झाले आमच्या इथं बाजरी नाही, मूग नाही, हरभरा नाही, काही करणंच होत नाही. आणि त्याच्यामुळं मागल्याच वर्षी आमच्या इथं शेजारी एक मामांनी, अशोक मामांनी बाजरी पेरली होती, कारण इथं कुठंच नव्हती. त्यांनी मग चौकून कंपाऊंड केलं, ते तारा लावल्या, काठ्या उभ्या केला, पार जी नाही ती सोय केली. रात्रीचे ते फटाकडे वाजवायचे, तरीसुद्धा त्यांना मी म्हणते एक बाजरीचं कणीस का ती सगळी कडाकडा बाजरी मोडून पूर्ण सपाट करून टाकली. त्यांना ते मशीन खळंबिळं करायचा तर विषयच नाही, बाजरी अजिबात नाही येऊन दिली. त्यांनी इतकी सोय केली, मसले आदाबले, पण काहीच उपयोग नाही झाला. सगळ्यात महत्त्वाचं भुईमुग पण पेरला की भुईमुग झाडं तसेच ठेवतात आणि खालच्या खालच्या शेंगा खाऊन घेतात. आता आम्ही पण आज 2-4 वर्षापूर्वी भुईमुग पेरला होता, तर चौकून तारा लावल्या. तुम्हाला सांगते ते याच्या बाटल्या ते खडखड खडखड वाजतात, त्याच्यासाठी संध्याकाळचे रात्र रात्रीचं जाऊन आमचे मालक फटाकडे वाजवायचे, राखण करायचं. बरं रात्रीचं शेतात जाणं पण सोपं नाही राहिलं. हे बिबट्यांचं भ्याव, डुकरांचं भ्याव, आले तर पटकन धडक पण देतात. असं नाही का नुसतं मालच खात्यात. आज शेतकऱ्यांना रात्रीचं भरण्या बिरण्याला बाहेरसुद्धा पडता येत नाही आणि दिवसा लाईट टिकत नाही. म्हणजे चौखून म्हणजे नुसती असं पूर्ण वैताग झाला. तर माझी सगळ्यांना फक्त इतकी कळकळीची एवढीच विनंती आहे की जो कोणी माझा हा व्हिडिओ पाहत असेल हा जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणेकरून की सरकारपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल आणि सरकारने याची दक्षता घ्यावी की आम्हाला काहीतरी याच्यावर त्यांनी मदत करावी किंवा याची आमची काहीतरी सोय करावी, हीच माझी विनंती आहे. तर माझा हेच सांगायचं म्हणजे याच्यासाठीच मी आज हा घरात बसून व्हिडिओ काढला आहे, कारण मला वावरात म्हणलं बसून असं काही निवांत बोलता येणार नाही. तर मित्रांनो, जेवढा तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून सरकारपर्यंत किंवा कोणापर्यंत तरी हा व्हिडिओ पोहोचेल आणि आम्हाला काहीतरी मदत आणि याची दक्षता घ्यावी, सगळ्यात महत्त्वाचं. तर धन्यवाद.